आता मी आज तुम्हाला सांगणार आहे शेळी पालनसोबत किंवा मेंढी पालनसोबत मी काय काय व्यवसाय करतो, म्हणजे माझे काय काय जोडधंदे आहेत. आणि तुम्ही पण जोडधंदे केले पाहिजेत. शेळी पालनला, मेंढी पालनला जोडधंदा हा केला पाहिजे शेतकऱ्यांना. तर मी काय करतो त्यातून तुम्हाला शिकायला भेटणार आहे, त्यासाठी व्हिडिओ हा कट करून पाहू नका, पूर्णपणे व्हिडिओ पहा. त्याआधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर जसं की शेळी मेंढी पालन मी करतो हे तर नव्याण्णव टक्के लोकांना माहीतच आहे, पण ह्यासोबत जसं की मा आमच्याकडे शेती पण आहे, तर शेतीमध्ये दीड एकर ऊस आहे जसं की, आणि अर्धा एकर आता कांदा आहे. कांदा आता पंधरा दिवसात ह्या महिन्यात काढून घेणार आहे. आणि जसं की एकरभर बाजरी होती, ह्या आधी पण आपण बाजरीचा व्हिडिओ केलेला होता. तर जसं की ती बाजरी खुडून घेतलेली आहे. आता पा घटात पाऊस पडेल म्हणताच आता ती बाजरी खुडून वाळवून घरामध्ये गेलेली आहे, मशीन मशीनच्या साह्याने केलेली आहे बाजरी. असं हे आहे. आता नॉर्मली आमच्यात गिनीगोल वगैरे असं ऊसाची वैरण आणि मक्याची वैरण वगैरे अशी जित्राबांना चालते. म्हणजे शेळ्या मेंढ्यांना घरी दोन कालवडी आहेत, जर्सी गायच्या दोन कालवडी आहेत, लावायच्या मापाच्या आहेत आणि रेडी पण आहे, लावायच्या मापाची आहे. अशी तीन घरी आहेत, तर त्या तिन्ही घरीच असतात. आम्ही हिंडवायला काय आणत नाही, तर त्यांना घरची रानातली वैरण वगैरे टाकली जाते रोजच्या रोज, बरोबर. आता शेळ्या मेंढ्यांना काय असते खायला, त्यामुळे हिंडवायला आणतो. नसल कोण हिंडवायला तर त्यांना पण घरी घातलं जातं कटरनं कुट्टी करून. तर अशा पद्धतीने ही आहेत. त्यातच जसं की एक दहा गुंठ भेंडी पहिली होती, एक तीन साडेतीन महिन्यापूर्वी लावलेली, ती चालू आहे भेंडी. आता ती भेंडी वजाडा झाला आहे, म्हणजे संपली आता. आता त्यात काहीतरी दुसरं माळवच करायचं आहे, जसं की वांग वांगी वगैरे असंच काहीतरी करायचं आहे, किंवा मेथीची भाजी किंवा कोथिंबीर वगैरे असं काहीतरी टाकतील त्या भेंडी रानात. दुसरी आता जवळजवळ एक पंधरा वीस दिवस एक एक म वीस पंचवीस दिवस झालं, एक अर्धाभर एकर रानात सरीला गवार आणि भेंडी लावलेली आहे. तर ती येत्या काही दिवसात ते पण चालू होईल. म्हणजे आम्ही तरकारी पण करतो, म्हणजे ते आम्ही जवळच्या आसपासच्या बाजारात निलाव्यावर टाकत असतो, तर निलाव्यामध्ये त्याचा विक्री होती. म्हणजे आम्ही काही विकायला वगैरे बसत नाही, पण ती निलाव्यामध्ये टाकतो. तर अशा प्रकारे हे झालं नॉर्मल आमचं घरात म्हणजे शेतात चालणारे व्यवसाय. आता गावात चालणारे व्यवसाय तर एक चांगल्या प्रकारचा गोल्डचा आमचा बिझनेस आहे. गोल्डचा बिझनेस म्हणजे सोनं चांदीचा व्यवसाय आहे, एक बिझनेस आहे होलसेलमध्ये, बरोबर. तर तो पण चांगल्या प्रकारे चालतो. आता त्याचसोबत जसं की आमचं आता हे झालं रोजचं म्हणजे वर्षाच्या आत लेनदेन होणारं व्यवसाय तुम्हाला सांगितलं. आता जसं की दुसरा एक व्यवस व्यवसाय आहे आमचा, तो वर्ष, दोन वर्ष, अडीच वर्ष, तीन वर्ष पण लागतात त्याला. जसं की रस्त्याच्या कडेला, जसं की जिरायत रान किंवा बागायत रान म्हणजे शेती असते, तसं अर्धा एकर, एकर, दोन एकर असं विकत घेणे, त्याचं एन ए प्लॉटिंग करणे, विकणे किंवा असंच जसं की नॉर्मलमध्ये अर्धा एकर घ्यायचा, त्यातलं पाच पाच गुंठा असं विकणार, विकायचं नॉर्मल काही तर डेव्हलप करून, नाही तर नॉर्मल एक दोन वर्ष वाट पाहून किंमत वाढली का विकून टाकायचं. तर असं पण आम्ही करतो. जसं की जर स्वस्त भेटली तर स्वस्त घ्यायची आणि महाग विकायची. लक्षात आलं का? म्हणजे एक प्रकारचा व्यापार म्हणजे व्यवसायच झाला तो. जसं की गावात वगैरे रिकामी जागा वगैरे घ्यायची, त्यात काहीतरी करायचं, म्हणजे जसं की स्लाबचं घर नॉर्मलमध्ये, नाहीतर पत्र्याच्या दोन तीन खोल्या वगैरे काढायच्या आणि ती विकायच्या. अशा प्रकारचा पण आम्ही व्यवसाय करतो. तर अशा प्रकारे व्यवसाय मी मी म्हणजे आम्ही करतो सगळं. आता घरात दुसरं कोणी नाही, आमचं वडील आणि मी एकटाच आहे, त्यामुळं दुसरं काही मला बहीण वगैरे नाही. तर अशा प्रकारे आम्ही स्वतः व्यवसाय करतो. आता त्याचबरोबर तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही पण केलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो कशासाठी, मी मोठेपणा म्हणून सांगत नाही. मी तुम्ही तुम्ही पण काही ना काही असं केलं पाहिजे. शेळी मेंढी पालनाला जोड व्यवसाय हा केला पाहिजे तुम्ही, तर तुम्ही पण फायद्यात राहता. काय होतं की एखाद्या वर्षी शेळी मेंढी पालनात पण नुकसान होतं, म्हणजे पिल्ली मरतात किंवा काही ना काहीतरी असं होतं, नाहीतर सगळं टोटल तर नुकसान होत नाही, पण कमी उत्पन्न भेटतं. मग तेवढ्या उत्पन्नावर जर सगळं घरखर्च वगैरे सगळं रानातला मटेरियल पाणी, बी भरान, आजार पाणी, कपडे लत्ता सगळं जर बघायचं झालं मित्रांनो, तर मग शिल्लक हातात शेवटी काहीच राहत नाही. आजारी पडल्यावर दवाखान्याला पण जवळ पैसे पाहिजेत, बरोबर. तर अशा बऱ्याच गोष्टी असतात, त्यासाठी तुम्ही पण जोड व्यवसाय करणं गरजेचं आहे आणि केला पाहिजे. ह्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो आहे. आता ये येत्या काही दिवसातच मी तुम्हाला आणखी पुढं सांगतो आहे, येत्या काही दिवसातच आता आम्ही शोधात आहे, जसं की हायवेच्या कडेला एक एक एकर म्हणजे चाळीस गुंठ जागा शोधतो आहे. जसं की ती जागा जर भेटली तर येत्या काही दिवसातच तुम्हाला दिसेल सी एन जीचा पंप टाकायचं नियोजन चालू आहे. आता सी एन जीचा पंप म्हणल्या बऱ्याच लोकांना समजणार नाही, तर जसं की फोर व्हीलरमध्ये गॅस भरण्याचा जी पंप असतो या त्या पंप टाकण्याचं नियोजन चालू आहे. जर जागा भेटली तर येत्या काही दिवसात तुम्हाला ते पण दिसेल. जसं की त्यासोबत त्या पंप जर नाही टाकला, समजा सी एन जीचा पंप जर नाही टाकला तर त्या पंपासोबतच जागा तर घेऊन ठेवायची. येत्या काही दिवसात इले इले ई व्हीच्या गाड्या येणार आहेत, बरोबर. इलेक्ट्रिकल म्हणजे गाड्या येणार आहेत. इलेक्ट्रिकल गाड्या आल्यानंतर मग आम्ही ई व्हीचा पंप टाकू, म्हणजे चार्जिंगचा पंप टाकू, बरोबर. तर असं पण नियोजन आहे. म्हणजे तुम्ही पण असं काही ना काही तर नियोजन केलं पाहिजे. आता मार्केटमध्ये चार्जिंगच्या गाड्या आहेत का? कदाचित कवचित कुठंतरी आहे, पण मी नियोजन केलं ना की पुढं आता सी एन जीचा पंप झाला तर ठीक आहे, नाही झाला तर हे पण काय अडचण नाही.
हाय असं एजन्सी भेटली तर ठीक आहे, जागा एक आपण पैसे आहेत म्हणून घेऊ. आणि त्याला पण आता काय झालं मित्रांनो, हायवेच्या कडेला भरपूर भाव म्हणतात, जर बऱ्यापैकी बजेटमध्ये भेटली तर घ्यायची, नाहीतर मग स्वस्त भेटती त्याची वाट बघत बसायचं. मग आपल्या खिशाच्या हिशोबात आली तर घेऊन टाकायची. आणि त्यानंतर मग जर सी एन जीचं नाही ए एजन्सी जर भेटली गॅसची, म्हणजे नाही जर एजन्सी भेटली तर मग ई व्हीमध्ये जायचं, म्हणजे चार्जिंगच्या पंपामध्ये जायचं. तोपर्यंत मार्केटमध्ये बऱ्यापैकी गाड्या पण येतात. तर अशा प्रकारे मी नियोजन करतो आहे आणि तुम्ही पण अशा प्रकारे काही ना काही नियोजन केलं पाहिजे. आता मी एवढ्या सगळ्या गोष्टी करून पण शो करतो आहे, म्हणजे शो व्यवसाय बारका आहे का, तर नाही मित्रांनो. शो व्यवसाय तुम्हाला सांगायचं म्हणजे एक वर्षापूर्वी माझ्याकडे साठ पासष्ट शेळ्या होत्या, मेंढ्या होत्या. तर ह्यातून असं उत्पन्न होतं की एक नंबर होतं उत्पन्न. आता जसं की सोनचांदीप्रमाणे एक प्रकारचं ह्या बिझनेसमध्ये प्रॉफिट होतं, सगळ्यात जास्त प्रॉफिट ह्यात होतं, कारण का कमी पैसा ह्यात मी गुंतवला आणि जास्त फायदा ह्यानं मला मिळवून दिला. त्यासाठी मी ह्या लक्ष्मीला कधी विसरणार नाही. माझी किती पण मोठी परिस्थिती होऊ द्या किंवा किती पण माझ्यापाशी पैसा ही करू द्या, भलं कसं का असं ना, किती दोन तीन चार मजली बिल्डिंग बांधू द्या मी, पण बंगल्यासमोर ही आपल्या थोडी का असेना, पाच दहा का असेना, पण दिसणार आपला शब्द आहे तुम्हाला. कारण का ह्या लक्ष्मीनं मला हितवर पोचवलं आहे, तर हितनं पुढं पण त्या लक्ष्मीला मी कधी विसरणार नाही. नेहमी माझे प किती पण काय असू द्या, कसं पण असू द्या. आता माझ्याकडे काम नसलं ना, मी असा सकाळचा येतो, कधी नऊला येतो, कधी साडेआठला येतो, कधी दहा साडेदहाला येतो. मला घरून निरोप येत असतो की दुपारी जेवायला माघारी येत जा म्हणून. मी दुपारी जेवाय मित्रांनो खरंच जात नाही, संध्याकाळपर्यंत कंटिन्यू साडेपाच सहा वाजेपर्यंत असंच हिंडत असतो. कारण का काय नाही, घरी तर काय बसून करणार आहे स्वतः वैयक्तिक. मला सांगा, दुसऱ्याच्यात जर आज मी जरी कामाला गेलो तर मला किती एक चारशे साडेचारशे ते पाचशे रुपये हजेरी देणार ना दिवसाला. बरं मला कोण बसून देईल का हो? चारशे पाचशे रुपये हजेरी कोण मला बसून देणार नाही ना, बरोबर ना. सकाळ कामाला लागल्यावर पाच मिनिट कोण बसून देईल का? एक दु दुपारी एक जेवायला अर्धा तास तासभर सुटली का परत आणखी लगेच कामच करायचं, बरोबर. तर आपलं स्वतःच आहे तर आपण पण तो विचार केला पाहिजे की बाबा स्वतःच आहे म्हणल्यावर आपण बसून कसं चालेल. हां, आपण त्यातनं एवढं मोठं उत्पन्न घेतो आहे किंवा पैसे घ्यायचं ते आपल्याला म्हणल्यावर आपण पण कष्ट केलं पाहिजे. बरं कष्ट म्हणजे काय, ही हिंडवलं पाहिजे, त्याला थोडं खायला घातलं पाहिजे पोटाला, तर ती दोन रुपये देते आपल्याला, बरोबर. लोकांच्यात कामाला गेलं बसून देणार, किंवा तुम्ही कुठल्या कंपनीत वगैरे कामाला गेला तर कोण बसून देतं का नाही. आज दुपारी बोटाला ठेस लागली, जर तुम्ही कंपनीतनं म्हणला आता माझ्या बोटाला लागलं कसं काम करू, तर जा म्हणते ते दुपारची सुट्टी घे, पण दुपारपर्यंतचीच हजेरी धरतात मित्रांनो, दिवसाची हजेरी धरत नाहीत, बरोबर. तर अशा बऱ्याच गोष्टीच असते, सगळ्यांना ही केलेलं असते. पैसा ही काळाची गरज आहे, व्यवसाय करा, चांगली गोष्ट आहे, काही ना काही करत राहा. आता ह्या ह्या पुढं पण मी व्हिडिओ बनवणार आहे. त्यातनं तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण वाटली, कुठल्याही गोष्टीची मदत वाटली लागली तर मला ती कळवत जावा. मी मला माहिती असेल तर तुम्हाला माहिती देण्याचा जरूर प्रे प्रयत्न करत असतो मित्रांनो मी, कारण का खोटी माहिती देत नाही, खरी ती तुम्हाला माहिती सांगत असतोय. आता मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देत नाही, कारण का माझं काय काही विकायचं नाही तुम्हाला किंवा तुमच्याकडनं मला काही घ्यायची अपेक्षा नसते, त्यामुळं मी माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देत नसतोय, बरोबर. प्रत्येकजण म्हणतो तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, कॉन्टॅक्ट नंबर द्या, तर त्यासाठी मी कॉन्टॅक्ट नंबर देत नाही मित्रांनो, कारण का मी खरं ती बोलत असतो या आणि बऱ्याच लोकांना मिरची लागत असते, त्यापाय मी कॉन्टॅक्ट नंबर देत नाही, बरोबर. तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, मी तुम्हाला मदत नक्की करेन, शंभर टक्के करेन. माझा एक हजार एक टक्का मी माझे जेवढं नॉलेज आहे तेवढं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक केला असेल असं मला गॅरंटी आहे तुमच्याकडनं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.